राज्यात नगर परिषदांचा महासंग्राम सुरू झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्राचं शेवटचं टोक आणि मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ज्या शहराची ओळख आहे त्या बार्शी शहरामध्ये आज आहे आणि या ठिकाणी आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे आणि इथले जे काही प्रश्न आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. माझ्यासोबत राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहेत ते प्रशांत कथले आहेत. तुम्ही काय आतापर्यंत केलंय आणि आता पुढं काय करणार?
आत्तापर्यंत भरपूर विकास कामं केलेली आहेत. इथून पुढे राहिलेले विकास कामं जोरानं करून घेणार आहे.
काय काय प्रश्न आहेत? 60-40चा एक चर्चा आहे, बार्शी म्हटलं की 60-40चा प्रश्न येतो, काय सांगाल तुम्ही?
नाही, हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा जनता याचं फार संयुक्तिक उत्तर देऊ शकेल त्या ठिकाणी. आणि नगरपालिकेमध्ये सत्ताधारी म्हणून जी भूमिका बजवत असताना जी या नगरपालिकेच्या माध्यमातून आमच्या सत्ताधारी पक्षाने जी कामं केलेली आहेत त्यात विशेषतः म्हणजे पाणीपुरवठा जो प्रश्न आहे, सबंध महाराष्ट्रामध्ये सबंध महाराष्ट्र दुष्काळाने होरपळलेला असताना देखील बार्शीमध्ये किमान 2 दिवसाआड पाणीपुरवठा होता. लातूरची परिस्थिती, उस्मानाबादची परिस्थिती, बीडची परिस्थिती सबंध महाराष्ट्राला माहीत आहे, पण केवळ सोपल साहेबांच्या नियोजनामुळं पाण्याचा प्रश्न या ठिकाणी दुष्काळ विशेषतः महिलांना याची फार जाण आहे.
60-40 हा विषयच मला लक्षात येणार, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं. आणि दुसरा जो मुद्दा आता आमचे मित्र राष्ट्रवादीचे प्रवक्त्यांनी सांगितलं की पाण्याचा प्रश्न इतर ठिकाणी गंभीर होता आणि सोपल साहेबांनी प्रश्न सोडवला. बार्शीमध्ये कधीच पाण्याची कमतरता नव्हती, परंतु माझ्या माहितीप्रमाणे 365 दिवस जर पाहिलं तर एक 1/4 सुद्धा पाणी आलेलं नाही शहरामध्ये, प्रत्येक महिला भगिनींना माहिती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ह्याचं उत्तर आम्ही देण्यापेक्षा सर तुम्ही बहुतेक करून मला वाटतं सांगलीतली कॅसेट यूट्यूबवर पाहिली नाही किंवा तुमच्या साहेबांचं भाषण ऐकलं नाही की पाणी पुरवठा योजना आणताना कशा पद्धतीची नौटंकी करायची ह्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे सांगलीमध्ये आणि इतकं कबुली दिलेली आहे प्रामाणिकपणानं. त्याच्यामुळं आम्ही आता त्याच्यावरती बोलण्याचं काही राहिलेलंच नाही की पहिल्या पंचवार्षिकमध्ये काय, दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये काय आणि तिसऱ्या वेळेस काय, हे सगळं स्वतःहून त्यांनी कबूल केलं असल्यामुळं पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये जी उजनीचा पाण्याचा विषय आहे तो ज्यावेळेस उजनी पाणी पुरवठा समितीची स्थापना बार्शीमध्ये झाली, बार्शी शहरामध्ये, त्यावेळेस रामचंद्र भाऊ सोमानी हे त्याचे अध्यक्ष होते आणि फार गंभीर असा प्रश्न या शहरामध्ये झालेला होता आणि तो संपूर्ण शहरवासियांनी तो एक आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेला प्रश्न होता आणि त्यामुळं विधानसभेमध्ये ह्याच्यात फार मोठी चर्चा झालेली होती आणि चर्चा झाल्यानंतर विधानसभेमध्ये त्या ठिकाणी अध्यक्षांनी आदेश दिले की कुठल्याही परिस्थितीमध्ये 66 किलोमीटरची पाईपलाईन उजनी ते बार्शी तातडीनं त्या पाणी पुरवठा योजनेला मंजुरी द्या आणि त्या पद्धतीनं ती पाणी पुरवठा योजना मंजूर झाली.
आसिफ भाई आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे. आसिफ भाई, बार्शीमध्ये शेंडगे प्लॉटपासून अगदी 422पर्यंत नागरी समस्या आहेत लोकांच्या, तिकडे न प्यायला पाणी नाही लोकांना, गटारीची समस्या आहे, रस्त्याचे प्रश्न आहेत. काय तुमचं विजन आहे नेमका?
आम्ही पक्षातर्फे क्लिअर कट आमचा अजेंडा घेऊन जनतेसमोर जात आहोत.
कालच आम्ही चुरमुले प्लॉट आणि आपल्या गावातलं मध्यवस्तीतलं आशा टॉकीजच्या भागात जर जाऊन पाहिलं तर तिथं सत्ताधाऱ्यांनी फक्त जायचं धाडस दाखवावं. आमच्या माहितीप्रमाणे तर तिथं सत्ताधाऱ्यांना प्रवेश नाकारलेला आहे. तर सुरुवातीला गोरगरिबांचे कामं करणे, गल्ली बोळातले कामं करणे आणि आमचा जो विकास कामं होणार आहेत, निर्णय होणार आहेत, ते नगरपालिकेत अँटी चेंबरमध्ये बसून होणार नसून सर्व नगरसेवकांना विश्वासात घेऊन, पार्टी प्रमुखांना विश्वासात घेऊन असा पारदर्शी कारभार करण्याचा आमचा मानस आहे.
पारदर्शी कारभार करण्याचा मानस आहे शिवसेनेचा, अशी बहिणी सांगितलंय. माझ्यासोबत सत्ताधाऱ्यांवर त्यांनी सांगितलंय की सत्ताधाऱ्यांना प्रवेश नाकारण्यात आलाय. काय सांगाल?
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. तिथं आता आशा टॉकीजच्या मागच्या बाजूला सुद्धा तिथं मंदिर आहे, तिथं सुद्धा संडास वगैरे बांधलेले आहेत. अक्षरशः जे संडास बांधून सुद्धा पब्लिक दुसऱ्या दिवशी स्वतःची सोय न करता तिथं चोरी करून जाते. हे आहे जनतेचं बी दुर्दैव आहे. जनतेने बी समजून घ्यायला पाहिजे की हे आपल्यासाठी केलेलं आहे, त्याची रक्षण सुद्धा जनतेने करायला पाहिजे. सगळं सत्ताधाऱ्यांनी करायचं म्हणलं अवघड असतंय.
प्रशांत मालक माझे मित्र आहेत, त्यांना माहिती आहे नाही की नगरपालिकेवरती धड दिवसा दरोडे पडतात, तिथं एवढ्या तिजोरीतले पैसे गायब होतात, एवढ्या मोठ्या मोठ्या चोऱ्या तिथल्या त्यांच्या एका मित्राने केलेल्या आहेत. मग आता जे एवढ्या मोठ्या चोऱ्या साहेब त्या ठिकाणी झाल्या की आता अक्षरशः नगरपालिकेमध्ये म्हणजे काय ठेवलंच नाही, इतकी दूर अवस्था आली. मग आता जनतेवरती आरोप करून काय उपयोग आहे का? तिथले काही शौचालयाचे काय, मी त्या ठिकाणी रात्री गेलो होतो, त्या सर्वसामान्य जनतेची भेट घेतली. अक्षरशः 10 सीट्सचं शौचालय आहे, 8 त्या ठिकाणी बंद आहेत, 2च चालू होते, त्याच्यामध्ये साप आहेत. त्या महिला अक्षरशः घाबरलेल्या होत्या.
माझ्यासोबत काही महिला आहेत. ताई, मला सांगा नेमकं काय म्हणताय ते खरं आहे का?
जे राजेंद्र राऊत म्हणतात ते एकदम खरं आहे, कारण महिलांसाठी कुठेही सार्वजनिक शौचालय नाही आहेत, ते रेग्युलर साफ केले जात नाहीत, गटारींचाही प्रश्न आहे तेही केलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचा महिलांसाठी प्रश्न आहे तो पाण्याचा. आपण 4-4 5-5 दिवस मुबलक पाऊस होऊनही वेळेवर पाणी सोडलं जात नाही. आणि शौचालयाच्या बाबतीत जरी आपण पाहिलं की मॉर्निंग पथक वगैरे येतं, तरीसुद्धा मॉर्निंग पथक जरी असलं तरी 3-3 4-4 गल्ल्यांमध्ये एक 10चं ते शौचालय 10 महिला बसतील एवढं ठेवलं जातं आणि 100-500 महिला त्या भागामध्ये त्या शौचालयाचा जाऊ शकत नाहीत किंवा वापर करू शकत नाहीत.
अशा पद्धतीने बार्शी शहरामधल्या महिलांची एक प्रकारे कुचंबना होते. ताई, मला सांगा, तुम्ही उच्चभ्रू वस्तीमध्ये राहत असाल, परंतु स्लम एरियामधल्या महिलांचा खूप मोठा प्रश्न आहे आणि अगदी त्यांनी ताईंनी सांगितल्याप्रमाणे मॉर्निंग पथकाचा जो विषय आहे आणि त्यामुळे त्यांची खूप कुचंबना होते. तुम्ही काय सांगाल या सगळ्या गोष्टीवर?
एकीकडे मोदीजी स्वच्छ भारत ही मोहीम राबवत आहेत आणि दुसरीकडे बार्शीची अवस्था इतकी वाईट आहे की तळ्यावर सोलापूर रोड आणि बगले वस्ती या ह्याच्यामध्ये बाहेर जाण्याचं, उघड्यावर शौचालय जाण्याचं प्रमाण एवढं जास्त आहे की एका अर्थाने असं म्हणता येईल की जर बार्शी स्वच्छ झाली तर खरोखर सोलापूर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र स्वच्छ होईल, इतकी वाईट अवस्था याची. तर महिलांसाठी जे स्वच्छतागृह बांधले, एक तर पहिल्यांदा प्रत्येकाने शौचालय बांधणं हे आमचं टार्गेट असेल.
तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, बार्शीकरांना काय सांगाल जेणेकरून लोकांनी तुम्हाला मतदान द्यावं?
आतापर्यंत केलेल्या विकास कामावर आणि हे सगळं सांगतात की पाणी नाही आहे, पाणी नाही. दर 2 दिवसाआड पाणी आहे. उजनीचं पाणी हे सोपल साहेबांना आणल्यामुळंच बार्शीकर सुखी आहेत आणि त्यातही कॅनॉलचा भर झालेला आहे. राहिलेले काही विकास कामं आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जीवावरच पुढं होऊन 5 वर्षात मी पूर्ण करणार आहे.
माझ्या सोबत आसिफ भाई आहेत. मला सांगा, आता तुमचं विजन काय आहे पुढचं?
बंद पडलेले बगीचे ओपन करणे, आपल्या बार्शीची शान वर्षाताई ठोंबरेंची कन्या प्रार्थना ठोंबरे हिने जे बार्शीचं नाव उज्ज्वल केलेलं आहे तिचं तरी कमीत कमी आदर्श ठेवून आणि भान ठेवून क्रीडा संकुल कार्यान्वित नगरपालिकेमार्फत करणे आणि स्वच्छ आणि पारदर्शी कारभार करणे, स्वच्छ पाणी पुरवठा करणे, हे जे मूलभूत गरजा जे द्यायचे आहेत स्वच्छतेबाबत आमची सत्ता येऊ दे साहेब, तुम्हाला मी म्हणजे सर्व या जनतेसमोर मी आश्वासन देतो, 8 दिवसात बार्शी नाही स्वच्छ करून दाखवली तर मला.
अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही तुम्ही
भारतीय जनता पार्टीला स्वतंत्र स्वतःच्या ताकदीवरती सत्ता मिळेल ह्याची मला पूर्ण खात्री आहे. कारण केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार असल्यामुळं जर इथं सत्ता आली तर निश्चितपणे बार्शीचा कायापालट होईल, बार्शी स्मार्ट सिटी होईल, भरमसाठ निधी बार्शीला मिळू शकेल, हे समाजने एवढी जनता निश्चितच सुज्ञ आहे. दुसरं मला एक सांगायचं होतं आपल्याला की ज्या मोठ्या खर्चाच्या योजना आहेत, भुयारी गटर योजना असेल, नगरोत्थानचे रोड असतील, पाणीपुरवठा योजना असतील, ह्या खरोखर बार्शीसाठी आवश्यकच आहेत. फक्त त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्यामुळे नागरिकांवरती बोजा पडला. कारण याच्यामध्ये 90% केंद्र आणि राज्य सरकार शेअर असतो, फक्त 10% नागरिकाचा असतो, परंतु 29-29% अबव टेंडर दिल्यामुळं वरचा तो 29%चा ॲडिशनल बोजा नागरिकावरती पडल्यामुळं आज ह्या घरपट्ट्या आणि पाणीपट्ट्या वाढवाव्या लागलेल्या आहेत.
29% अबोवनी टेंडर देण्यात आली. विक्रम सावळे, तुम्ही सांगा, राष्ट्रवादीची सत्ता आहे आणि हे सगळे तुमच्यावर आरोप होत आहेत.
मिरगणे साहेब या ठिकाणी त्यांची जर पार्श्वभूमी आपण जर लक्षामध्ये घेतली तर एक ते चांगले कॉन्ट्रॅक्टदार आहेत. मी चांगले या अर्थानं म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट कशा पद्धतीने डिस्ट्रीब्युट ह्याची चांगली माहिती त्यांना आहे. त्यांनी सुद्धा मोठे मोठे प्रकल्प त्या ठिकाणी केलेत. मला वाटतं शेकडो कोटीचे प्रकल्पसुद्धा आपण कामं घेतलेली आहेत. टेंडरिंग पद्धती काय असते हे आपल्याला निश्चितपणे माहीत आहे. दुसरा गोष्ट, 89 कोटी रस्त्यांच्या मार्फत विचारला जातो. मला सांगा, हा नागरिकांना माझा प्रश्न आहे, हे सगळं करत असताना हे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आज गेलेले उमेदवार हे करत असताना ज्यांना टेंडर दिलेलं आहे यांच्याविषयी यांचे काही लागेबांधे नव्हते का, किंवा त्यांना त्याच्याविषयी माहीत नव्हतं का? त्यावेळेस काही बोलले नाहीत, फक्त आता निवडणुकीच्या तोंडावर बोलायचं म्हणून बोलतायत, पण जनता तितकी वेडी नाही आहे.
एकूण स्वच्छ कारभार आणि स्वच्छता या एकाच विषयाकडे हे सगळं केंद्रीभूत होताना दिसतंय आणि याच्यातूनच बार्शीकरांना चांगल्या सुविधा मिळाव्यात आणि ह्या नगर परिषदेच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सुटावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करूया. बार्शी सोलापूरहून प्रवीण सपकाळ, महाराष्ट्र वन.